तर मित्रांनो गुड मॉर्निंग, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आहे मला सुट्टी, त्यामुळे जरा लेटच उठलेलो आहे आणि आजचं शेड्यूल खूप मस्त असणार आहे. खूप ठिकाणी मी फिरणार आहे. त्याच्या आधी जरा घरी बोललो एनर्जी घेऊया, काहीतरी खाऊया. चहा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही सर्व मिळून पपई खाणार आहोत. तर हे बघा इकडे हर्षद पपई काप कापतोय. जॉबला जायच्या आधी पपई कापतोय तो मस्तपैकी. ही पपई पपई पपईबद्दल तर तुम्हाला माहिती असेल, खूप पपई शरीरासाठी पौष्टिक असतं. ह्या सर्व गोष्टी काय सांगायची तुम्हाला गरज नाही आहे. हे बघा लाल आहे, मस्त आहे. आणि इकडे आई पण चहा पिताना वाट बघते, पपई कधी कापून होईल आणि मला पण खायला मिळेल. रात्रीपासून बोलत होती की पपई आपण कधी खायचं, तर रात्री काय कापण्याचा योग आलेला नाही आहे पपई. आणि आता मस्तपैकी पपई आम्ही खाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला तर आता इकडे पपई ठेवलेला आहे आणि मी पण खाणार आहे पपई. तर चला तुम्हाला दाखवतो पपई कसा आहे ते पण सांगतो. हे बघा हे आहे पपई, लाल लाल पपई. आणि आता मी खाणार आहे. मस्त आहे, एक नंबर आहे. जो मित्रांनो तुम्ही शेवटचा पपई कधी खाल्ला होता ते कमेंट करा, कारण आताच्या काळात पिझ्झा बर्गर खातात लोक, फळं काय जास्त खात नाही. जास्त लेक्चर देतोय पण ठीक आहे. तर आता मी पपई खातोय, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. पपई खाऊन मी बाहेर जाणार आहे. चला घरचा पपई खाऊन हा तो तुम्हाला सांगायचं राहिलं की पपई पपईचे काय काय फायदे आहेत याच्यासाठी एक व्हिडिओ बनवला होता मी. खूप चांगला व्हिडिओ आहे, डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक टाकणार आहे. तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही, तुम्हाला कळेल की पपईचे किती फायदे आहेत. तर इकडे चहा प्यायला आलोय, तर चहाचे काही एवढे मोठे फायदे नाही आहेत, पण काही गोष्टी फायदा नसतानाही कराव्या लागतात, थोडी ठीक लागली पाहिजे. म्हणून आता चहा पितोय. माझ्यासोबत माझा मित्र पण आहे विशाल, पण तो बोलतोय की मला नको दाखवा, सरप्राईज दाखव. आता मी चहा पिऊ, अजून फिरणार आहे, पण आज आहे मस्त सुट्टी. तुम्हाला तर माहिती आहे मला फिरायला खूप आवडतं. तर चला बघत ना व्हिडिओ. मी पण आता चहा पितोय आणि तो चहा मस्त लागतो. पावसाचं वातावरण आहे, आता थोडा पाऊस खूप पडत होता, मी पण भिजलो होतो. आणि एक ब्लॉग बनवलेला आहे, ब्लॉग मी आता इथे आलेलो आहोत. चला बघत राहू.
तर मित्रांनो, आज मला सुट्टी आहे, तर म्हटलं की आज मस्तपैकी फिरू कुठेतरी जाऊन. पण अर्जंटली मॅडमचा कॉल आला की चल लवकर ये, दादरला एक जॉब आहे पार्ट टाइम, इंटरव्ह्यूसाठी ये. तर मी आता तिकडे चाललो इंटरव्ह्यूसाठी. काय काम असेल काय असेल ते मला पण नाही माहिती आहे, सरप्राईज आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. चला, मॅडमचा जसा कॉल आला तसं मी अचानक निघालो, त्यामुळे आज मला जेवायला पण नाही मिळाले मित्रांनो टाइम. मग पटकन आईने मला ड्रॅगन फ्रूट दिलं आणि डब्यामध्ये आता मी ते टाकलेलं आहे. डब्यामधून कॅरी करून घेऊन आलेलो आहे खाण्यासाठी. खायला पण टाइम आज मिळालेला नाहीये मला. हे बघा, आता दुपारचं जेवण ड्रॅगन फ्रूट चांगलं लागतंय. भूक लागली असेल तर सर्वच चांगलं लागतं. ड्रॅगन फ्रूट असेल जेवायचं कधी होते मग. तर मित्रांनो, ऑलरेडी उशीर झालेला आहे. मला तीन वाजता तिथे पोचायचं होतं, पण आता चार वाजले आहेत, तर लवकर मला पटकन जावं लागेल. चला, जिथे जिथे कामासाठी जायचं होतं तिथे मी गेलो होतो. तर आता अजून डिसाईड नाही केलंय कामाला आता जॉईन व्हायचं आहे की नाही, पण बघू आता डिसाईड करतो व्हायचं आहे की नाही फायनली. तर तुम्ही असाच व्हिडिओ बघत राहा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.